महापालिकेच्या प्रभागांची आरक्षण सोडत झाली त्याच्यामध्ये जा अनेक काही म्हणजे काही काय का पक्षाच्या दृष्टीने ही सोडत कशी झाली काय एक तर सर्वात म्हणजे एकंदरीत चित्र पाहता कि आम्हाला जे अपेक्षित होत कि राष्ट्रवादीला काही ठिकाणी अडचणी निर्माण झाल्या निश्चित होत्या त्या कालच्या आरक्षण सोडतीमुळं त्या निश्चित आमच्या स्वरूपानं अतिशय उपयोगी झालेलं उपयुक्त झालेले सर्वात महत्वाचं म्हणजे पूर्वी जी निवडणूक झाली दोन हजार सतराला तो काल ती त्यावेळेची परिस्थिती वेगळीच होती पूर्ण भारतीय जनता पक्षाची सत्ता होती आता मुळातच आम्हीही महायुतीत असल्या कारणानं आम्हाला लोकांना जी भीती असायची की हे सत्तेत नाही सत्तेत असल्यानंतर थोडा फरक पडतो एक तर सर्वात महत्वाचं म्हणजे ती भीती दूर आहे भारतीय जनता पक्षाने आम्ही लोकांना समजेल किंवा लोकांना हे पण माहीत असतं कारण का राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पूर्वी निवडणुकीनंतर युती व्हायचीच की त्यामुळं आता तो भाजपचा किंवा राष्ट्रवादी राश्ट्र, तो जे अंतर होतं ते अंतर कमी झाल्यामुळं मतदारांमध्ये संभ्रम असणार आहे आता उदाहरण काही ठिकाणी त्यांचे अशी परिस्थिती झालेली आहे की एका उदाहरण पिंपळी निघत पिंपळी निघत आणि वाकड त्यांचे तीन नगरसेवक आपापच बाद झालेले आहेत म्हणजे आणि एकाच ठिकाणी पाच सहा जण इच्छुक आणि एका ठिकाणी एकच इच्छुक आहे म्हणजे आम्हाला आपाप तिथं त्यांचा माणूस भेटणार बऱ्याच ठिकाणी आमच्या माझ्या प्रभागामध्ये सुद्धा काही मंडळींची अशीच अवस्था आहे एक एस सी लेडीज झाल्यामुळं दोन जागा डायरेक्ट कमी झाल्या तो आम्हाला आता आम्हाला सत्तेतला आणि माणूस व्यक्ती म्हणून किंवा राष्ट्रवादी ते पाहतात भारतीय जनता पक्षानंतर सर्वात जास्त त्यांचे भारतीय जनता पक्षाचा नाम उल्लेख करतोय तर त्यांचे नगरसेवक सत्यात्तर नगरसेवक त्यामुळे तुम्ही परिस्थिती तशी आम्हालाही तेवढी समान संधी प्राप्त झालेली कालच्या आरक्षणच्या सुडतीनंतर देशामध्ये राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे असं असतानाही राष्ट्रवादी काँग्रेसचे योगेश योगेश्वाला आम्हाला सकाळी बोलताना म्हणाले की आगामी महानगरपालिकेमध्ये आमच्या पक्षाचा महापौर असतो याबाबत आपल्याला काय योगेश भर यांनी जे वक्तव्य केलं ना त्याशी आम्ही पूर्ण सहमत आहोत आमचे शहराध्यक्ष आहेत ते कारण कालच्या आरक्षण सोडतीमुळे त्यांचे विद्यमान नगर नगरसेवकांची संख्याच घटली आहे मुळात आणि त्यामुळं ते घटली असल्या कारणानं त्याचा उपयोग निश्चितपणे नवीन पक्ष होतो आणि आम्ही सुद्धा सत्यत आहोत ना म्हणजे आजी रूपानं आणि सर्वात जमेची बाजू म्हणून तुम्हाला आवश्यक आणि तुम्ही त्याच्यात ते साक्षीदारात हे शहराची खर तर निर्मितीच्या माध्यमातून अण्णासाहेबांच्या माध्यमातून वाटचाल करत असताना रामकृष्णजी मोरेनंतर खऱ्या अर्थानं शहराला एका वेगळ्या उंचीवर अजितदादांनी नेलेले हे नाकारता येणार नाही आणि तिकडे जे नेते आहेत ते सुद्धा दादांच्या आशीर्वादाने म्हणा किंवा दादांनी त्यांना योग्य वेळी संधी दिली म्हणून म्हणा त्यामुळं मला असं वाटतं की सगळ्या पक्षातले नेते दादांनी घडवलेले आहेत त्यामुळं काही अपवाद ओळख वगळता परंतु सत्तेच्या माध्यमातून आज जे सत्तेवर आहेत ते सगळे आणि सगळे अजितदादांच्या माध्यमातून त्यांची राजकीय निर्मिती झालेली आहे अपवाद मूळ भारतीय जनता पक्षाशी सोडून आणि त्यामुळं इथल्या साधारणतः वयाच्या पंच चाळीस ते सात साठ सत्तर वर्षातली जी माणसं आहेत त्यांना शंभर टक्के माहिती आहे की ह्या शहराचा विकास कुणी केलेला आहे आता आरोप प्रत्यारोप आता काल सोशल मीडियाचा एवढा बोलबाला असतो कारण लोक जागृत झालेली आहे त्यामुळे एखादी घटना काहीतरी वेगळ्या पद्धतीने पसरवणे त्यामुळं नवीन पिढी अवस्थेत तयार होते परंतु चाळीस ते साठ सत्तर वयातील माणसांना या शहराचा खऱ्या अर्थानं विकास कोणी केलेला आहे हे जग जाहीर आहे अख्ख्या भारतामध्ये योगेश बहल महापौर असताना योगेश बहल महापौर असताना अजितदादांच्या नेतृत्वाखाली या शहराचं पाचवा नंबरचा सिटी म्हणून ओळखली जात होती विकासाच्या गतीमान विकासाच्या माध्यमातून <coughs> त्यामुळे आमची काय नुसती निवडणुकीला उभं राहिलोय आणि त्याला मत द्या आम्हाला का तर आमच्या अजितदा ह्या ठिकाणी काम केलेलं आहे करून दाखवलेलं आहे आणि ह्या गेल्या सात आठ वर्षामध्ये मी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून मी म्हणत पक्षा। नाही पक्षावर मी माहिती असल्या कारणाने त्यांच्या पक्ष पण त्या लोकांनी पक्ष चांगलाच असतो पण लोक त्या पक्षाला काही ठिकाणी कालबोट लागल असं कृत्य करत असतात ते सात आठ वर्षामध्ये जे झालेले ते तुमच्या समोर आहेत आणि ते आम्ही योग्य वेळी समोर लोकांसमोर आपण राष्ट्रवादीच्या स्थानिक आगामी अनेक इच्छुकांची गर्दी होणार तर यावेळेस नेमका काय फॉर्म्युला वापरला जाईल उमेदवार असं आपल्याला वाटत नाही मागच्या वेळेस काही मोठ्या प्रमाणामध्ये ह्या पण चुका झाल्यात की हा माझ्या जवळचा माझ्या जवळ माझ्या अंडर मध्ये राहील मग मी ह्यालाच तिकीट देऊ आपण आपण ह्याना निवडून आणू शकतो ती परिस्थिती आता ना नाही ना राहणार आहे दादांनी स्वतः सर्व सूत्र हातात घेतलेली आहे काही सर्वे त्यांनी केलेला आहे आणि निश्चित आम्हाला विचारलं तरच आम्ही हस्तक्षेप करणार आणि काही ठिकाणी स्थानिक पात, आता सर्वात महत्वाचं म्हणजे आमची जमेची बाजू काय की आमचं भारतीय जनता पक्ष नाहीयेत त्यांना कारण का कर दिल्लीतून आदेश आला किंवा तिथून आला काहींना बऱ्याच वेळा वशिलांनी पण तिकीट आजी दादा नाही कोण कार्य करता कुवत काय त्याची का पार्श्वभूमी काय तो त्याची कॅपॅसिटी किती या सर्व गोष्टीचं मूल्यमापन आपण स्वतः करणार आहेत त्यामुळं मला वाटतं की पूर्वी जसं झालेलं आहे तसं मुळीच होणार नाही आणि माझे देखील अपेक्षा तीच राहणार आहे की बाबा कोण जवळचा कोणापेक्षा त्या ते ठिकाणी त्याची निवडून येण्याची क्षमता आज निकष आपण लावणं जसं मागच्या वेळेस भारतीय जनता पक्षाने केलं होतं आमची लोक घेऊन सत्ताधारी भाजप आहे त्याला खाली करणं वापरले जातील असं वाटत सत्ताधारी भाजप आता आम्ही पण सत्ताधारी आहोत ना असं तू भाजप महानगरपालिकेत सत्ता हे बघा अचानक एखादा पक्ष फुटीनंतर पन्नास सात नगरसेवक तिकडे जाणे तयार नगरसेवक विद्यमान नगरसेवक जाणे लक्ष्मण म्हणजे स्वतः त्या व्यवस्थित होते आणि मी सुद्धा त्या टायमाला प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने हे मग त्याचे परिणाम मला भोगावे लागले पण असं काय नाही सत्ता म्हणजे सत्ता म्हणजे नेमकी काय सत्ता सत्ता म्हणजे सत्ता टोटल आमचे सर्व नगरसेवक तिकडे होते म्हणून सत्तेच्या माध्यमातून आणि संपूर्ण देशामध्येच भारतीय जनता पक्षाची लाट होती म्हणजे असं नाही की त्यावेळेस फक्त पिंपरी मध्ये लाट आली एक असतो एक एक लाट असते एक ते का वलय असतं आता ती परिस्थिती नाही ना आता सर्वांना परत त्यांची कारकीर्द त्यांना समजली म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आठ वर्षात त्यांनी जे काय केलेलं आहे ते शहरांनी पाहिलेलं आहे ना शहर पाहतंय त्यामुळं मला असं वाटतं की सत्यत होते हे विसरून आठ वर्ष झाले म्हणजे ते तो काय विषय नाही आता नव्यानं नवीन गाडी नवीन राज आणि अजित दादा मात्र आहेत त्यामुळे त्या पद्धतीने आम्हाला त्याचा फायदा होईल हे बघा लक्ष्मण भाऊ आमचे मोठे बंधूच होते त्यांच्याबद्दल दिवंगत आहेत ते त्यांचं निश्चित या शहरासाठी काम त्यांनी केलंय आम्ही बरोबर काम केलेलं आहे हे बघा दादांनी पूर्ण लक्ष्मण भाऊ जगतापांना वीस वर्ष ताकद दिली महापौर केलं आमदार केलं स्टँडिंग कमिटी चेअरमन केलं म्हणून लक्ष्मण भाऊ जनतेमध्ये समोर आले आलं का तुमच्या लक्षात त्यामुळं असं नाही लक्ष्मण भाऊनी कार्यकर्ते तयार केले म्हणून लक्ष्मण भाऊला अजितदादीने तयार केलेले त्यामुळे ते जे कार्यकर्ते आहेत ते आजीतदाचे आहेत लक्ष्मण भाऊ सुद्धा अजितदादांचे कार्यकर्ते होते हे मी साक्षीदार आहे त्यामुळे माझा कुणी खोडू शकणार नाही वाटलं तर असं कोण बोललं तर मी एका मंचावर यायला तयार आहे त्यामुळे असं काही नाही आहे की लक्ष्मण भाऊनी पक्ष वाढवला लक्ष्मण भाऊला दादांनी वाढवला आणि ते डायरेक्ट तिकडे गेले सगळी लोक घेऊन आमचेच लोक आहे ना तिकडे सुद्धा त्यामुळे ही लग्न लढत होईल ती व्यवस्थित होईल तुल्यबळ होईल पण आम्ही काय एकमेकांवर टीका करण्यामध्ये वेळ घालवण्यापेक्षा जनतेला पण माहिती आहे की कुणाला निवडणूक ही निवडणूक स्थानिक पातळीवरची काही काय फार सगळ्याच पद्धतीमध्ये पक्ष पातळीवर चालते असं काही भाग नाही कारण आरक्षणामध्ये त्यांची बरीच संख्या कमी झालेली आम्ही नाही कमी केलं त्यांना ते आपापच कमी झाले हे बघा विकास कामाच्या माध्यमातून भ्रष्टाचार किंवा आम्ही त्याचा सगळा हे बघा निवडणुकीला रणांगणात उतरलेले त्यांची त्यांची त्यांचा लढाईचा मार्ग त्यांचे कोणते असणारे ते कोणत्या पद्धतीने व्यक्त होतात आमच्याकडच देखील ते तेवढे व्यक्त आहे सगळं आहे आणि समोर वर्तमानपत्रामध्ये सतत काही ना काहीतरी येत असतं आज महानगरपालिका देखील कर्ज बाजारी झालेली ही म्हणजे महानगरपालिका सतत फायद्यात असायची का कर्ज बर्ज झाली तर आमच्याकडे लेखा आमच्याकडले त्यांनी आता ते कशा पद्धतीची प्रचार यंत्रणा राबवतात आम्ही त्यांच्यावर टीका करू इच्छित नाहीत का महायुतीमध्ये आम्ही एकत्र आहोत पण आमच्या पक्षाच्या माध्यमातून आम्ही जेव्हा लढायला जाणार आहेत ते त्यांची लढाईची हातेर कोणती आहेत त्या पद्धतीने आमची हातेर तयार असतील राष्ट्रवादीमध्ये काही पक्ष येऊ शकतात कार्यकर्ते असे हो खूप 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 त्यांच्यातले काय येणार आहेत ना आमच्याकडे काय येणार ना त्यांचे काय समजा एकाच ठिकाणी चार जण इच्छुक असल्यानंतर घरी थोडी बसणार आहेत आणि परत त्यांना माहिती जा नंतर जाऊन येते पण म्हणजे आम्ही काय भारतीय जनता पक्षाच्या विरोधातले लोक म्हणून आमच्याकडे पाहतात ना म्हणून तो आमचा प्लस पॉईंट आहे आम ते आमच्या जमीची बाजू आहे त्यामुळं असं काय नाही आम्ही त्या पद्धतीने घ्यायलाच तयार आहोत आता आमचे तर होलसेलमध्ये सगळे घेतलेत त्यांनी आम्ही दोन चार दहा बारा आले तर काय फरक पडतोय त्यांचे घेणार ना आम्ही शेवटचा प्रश्न कितीपर्यंत अकरा मजल गाठू शकतो असं वाटतं आपल्याला महापौरपद मिळवण्यासाठी जेवढा बहुमत लागतं ना तेवढं नक्की असणार मग ते एक जास्त असेल दहानी जास्त असेल दोननी जास्त असेल पण महापौर पदासाठी जे काही बहुमत लागतं ते असणार आहे आमच्याकडे दोन्ही राष्ट्र हजार पाचशे मताने जर फटका बसत असेल तर आम्हाला तर सगळे निवडणुका काही ठिकाणी साणी पातळीवर